नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या नीलमताई गोऱ्हे आज पुण्यामध्ये एका कार्यक्रमाला त्या उपस्थित होत्या. या कार्यक्रमामध्ये बोलताना त्यांनी म्हणजे कार्यकर्त्यांच्या समोर भाषण करताना एक महत्त्वपूर्ण विधान केलेलं आहे, ज्या विधानाकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. काय त्यांनी विधान केलं? आणि खरं सांगायचं तर नीलमताई जे काही बोलून गेलेले आहेत अगदी खरं बोलून गेलेले आहेत. नीलमताई बोलताना असं म्हणाल्या की आगामी महापालिका निवडणुकांमध्ये मुंबई आणि ठाणे वगळता इतरत्र युती होईलच का हे सांगता येत नाही. हे फार महत्त्वाचं विधान नीलमताई गोऱ्हेंनी केलेलं आहे. पुढे बोलताना ते असंही म्हणालेले आहेत की राजकारणामध्ये दर तीन दिवसांनी बदल होत असतात, त्यामुळे पुढे काय होईल हे कोणीच सांगू शकत नाही. ही दोन विधानं खूप लक्षवेधी आहेत. आता या दोन विधानांचा नेमका अर्थ काय आहे हेच आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, नीलमताई गोऱ्हे काय म्हणालेले आहेत यावर तर आपण येऊयाच. या विधानाचा नेमका अर्थ कसा काढायचा आहे, काय शोधायचा आहे तेही आपण बघणार आहोत. थोडंसं फ्लॅशबॅकमध्ये जाऊयात. दोन हजार बावीस मध्ये शिंदे गट चाळीस आमदार घेऊन मूळ शिवसेनेतनं बाहेर पडले, ते गुवाहाटीला गेले. या सगळ्यामध्ये त्यांच्या मागे भाजप होतं आणि त्याच्यानंतर भाजप बरोबर शिंदे गटाने युती केली आणि आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालं. याच्यामध्ये पहिल्यांदी भाजप आणि शिवसेना शिंदे गट असं एकूण सरकार आपल्याला बघायला मिळालं. मग चिन्हावरनं, पक्षाच्या नावावरनं लढाई सुरू झाली. यामध्ये सुद्धा चिन्ह जे आहे शिवसेनेचं ते शिंदे गटाला मिळालं, धनुष्यबाण. त्यानंतर शिवसेना हे नाव सुद्धा शिंदे गटाला मिळालं. आता याच्यामध्ये जो सगळा एक टेक्निकल मुद्दा असतो, ते का मिळालं, कशासाठी मिळालं, या बाबतीमध्ये आता कोर्टामध्ये केसही सुरूच आहे, लढा चालूच आहे. पर परंतु निवडणूक आयोगानं चिन्ह आणि पक्षाच्या नावाविषयी शिंदे गटाला हे नाव दिलं. तिथून खऱ्या अर्थाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये एक संघर्ष सुरू झाला.
महायुतीचं सरकार असताना त्याच दरम्यान या सरकारमध्ये अजित पवार गट, जो शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं फुटून अजित पवार गट राष्ट्रवादी हा देखील भाजप आणि शिवसेनेच्या या महायुतीमध्ये सामील झाला आणि तिकडून आता आपण बघतोय की आतापर्यंत या महायुतीचं सरकार हे राज्यामध्ये आहे. यामध्ये मधल्या काळात महा विधानसभेच्या निवडणुकाही झाल्या. या विधानसभेच्या निवडणुका या मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वामध्ये लढवल्या गेल्या. जेव्हा शिंदे भाजपाबरोबर आले तेव्हा त्यांना मुख्यमंत्री केलं गेलं आणि जे devendra fadnavis दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मुख्यमंत्री म्हणून होते त्या devendra fadnavisanना उपमुख्यमंत्री व्हावं लागलं. हा सगळा झाला इतिहास. हा मी कारण सांगण्यामागचं कारण एवढंच आहे. आता याच्या पुढच्या काळामध्ये नेमकं राजकारण काय बदलत आहे? भाजपला सत्ता आणणं गरजेचं होतं, ती सत्ता त्यांनी आणलेली आहे. शिंदे भाजप बरोबर आले, शिंदे गट, इकडे अजित पवार गट भाजप बरोबर आला, म्हणजे राष्ट्रवादी भाजप बरोबर, शिवसेना भाजप बरोबर आली. राज्यामध्ये सरकार स्थापन झालं तेव्हा eknath shinde मुख्यमंत्री होते, त्यांच्या नेतृत्वामध्ये लढती झाल्या आणि आता भरघोस यश मिळाल्यानंतर जवळपास एकशे चौतीस जागा या भाजपाच्या वाट्याला आला आल्या. छप्पन्न जागांवर शिवसेना शिंदे गटाने बाजी मारली आणि राष्ट्रवादीनं सुद्धा बऱ्यापैकी चांगल्या जाग्या जागा ज्या आहेत त्या मिळवलेल्या आहेत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. राज्यामध्ये या तिघांचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे. पण असं कायम म्हटलं जातं की भाजप जो आहे हा छोट्या पक्षांना गिळतो किंवा मारतो. आता थोडीशी त्याची प्रोसेस सुरू झाली आहे का असं म्हणायला जागा आहे. ती जागा अशी आहे, हे बघा, जोपर्यंत शिंदेंची भाजपला गरज होती तोपर्यंत शिंदेंना फोडलं, ते भाजप बरोबर आले, युतीमध्ये ते आजही आहेत. पण आता शिंदेंना घेरण्याचे प्रयत्न सुरू झालेत. का बरं? तर शिंदेंचा जो अडीच वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा जो काळ राहिला, या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये शिंदेंनी खूप चांगल्या पद्धतीची कामगिरी केली, जी कदाचित भाजपला अपेक्षितही नसेल. जनमानसावर जे शिंदे यापूर्वी कुणालाही माहिती नव्हते, एक केवळ शिवसेनेतले एक मंत्री एवढीच त्यांची ओळख होती, ते शिंदे आज महाराष्ट्रात घराघरात पोहोचले. लाडकी बहीण योजना असेल, आनंदाचा शिधा ही योजना असेल, किंवा एस टी मधनं महिलांना अर्धा प्रवास मोफत अशी योजना असेल, अशा योजनांच्या माध्यमातून आणि विकास कामांच्या माध्यमातून, त्याचबरोबर शिंदे कुठेही कुठलीही गोष्ट घडली तर शिंदे त्या ठिकाणी जाणार, प्रत्यक्ष पाहणी करणार, असा एकूण शिंदेंच्या बाबतीमधला सगळा प्रवास हा आपल्याला बघायला मिळाला आणि त्यामुळे शिंदे मनामनामध्ये गेले.
भाजपला शिंदे कुठेतरी थोडेसे जड गेलेले हे भाजपच्या लक्षात आलं. विधानसभेच्या निवडणुकीनंतर शिंदे हे मुख्यमंत्री पदासाठी अडून बसले, परंतु एक गोष्ट अगदी स्वाभाविक आहे टेक्निकली की एकशे चौतीस जागा जर भाजपकडे असतील तर भाजप मुख्यमंत्री पदाचा दावा निश्चित सोडणार नाही आणि त्याप्रमाणे devendra fadnavis मुख्यमंत्री झाले. पण शिंदे नाराज राहिले. शिंदेंचं असं म्हणणं होतं की जेव्हा आम्ही एवढी मोठी रिस्क घेऊन तुमच्याबरोबर आलोय, माझा एक कार्यकाळ अजून अडीच वर्षाचा पूर्ण होऊ द्यात, मी जी कामं अर्ध केलेली आहेत ती मला पूर्ण करता येतील, पण तसं होणार नव्हतं आणि तसं झालंही नाही. अजित पवार या बाबतीमध्ये खूप न्यूट्रल राहिले, खूप तटस्थ राहिले किंवा खूप शांत राहिले. त्यांनी न बोलून devendra fadnavisanना ते साथ करत राहिले. म्हणजे थोडक्यात त्यांनी आपली इमेज या महायुती सरकारमधली भाजपला पूरक ठेवली. पण शिंदे हे पहिल्यापासूनच नाराज राहिले, मुख्यमंत्री पद मिळालं नाही म्हणून. त्यानंतर शिंदेंच्या जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांना निधी वाटपावरून सुद्धा घेरण्यात आलं. म्हणजे अजित पवार हे अर्थ खात्याचे मंत्री आहेत आणि अजित पवार निधी देत नाहीयेत आपल्या मंत्र्यांना, अशी एक ओरड मंत्र्यांनी सुरू केली. तुम्हाला आठवत असेल, उद्धव ठाकरे यांचं जेव्हा सगळं सरकार होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, तेव्हा सुद्धा अजित पवार हे अर्थमंत्री होते आणि अजित पवार काही मंत्र्यांना शिवसेनेच्या, म्हणजे तेव्हा एकसंध शिवसेना होती, शिवसेनेच्या मंत्र्यांना निधी वाटप पुरेसा करत नाहीयेत ही ओरड त्यावेळेला सुद्धा eknath shinde आणि बऱ्याच मंत्र्यांनी केलेली होती. आणि त्याच मुद्द्याला घेऊन त्यांनी आम्ही शिवसेनेतनं बाहेर पडलो, आम्ही हा उठाव केला, हे कारण त्याच्यामध्ये एक दिलं होतं. आता पुन्हा तीच, ज्याला म्हणतो त्याच तिकिटावर तोच खेळ हा या महायुतीमध्येही सुरू झाला. अजित पवार त्यांची रसद रोखायला लागले आणि म्हणून शिंद्यांचं जे मंत्री मंत्री आहेत शिंदे गटातले ते अस्वस्थ झाले. एकीकडे ही गोष्ट, दुसरीकडे ज्या योजना मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंनी सुरू केल्या होत्या त्या काही योजनांवर devendra fadnavisanनी लगाम लावला, काही योजना बंद केल्या, काही योजनांच्या बाबतीमध्ये आत्ता स्टॉप म्हणून त्या पेंडिंग ठेवल्या. पण तुम्हाला आठवत असेल, आनंदाचा शिधा ही योजना पूर्णतः बंद केली गेली. लाडकी बहीण ज्याच्यामध्ये पंधराशे रुपये लाडक्या बहिणींना मिळत आहेत, आम्ही एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासन त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीत दिलं होतं. एकवीसशे तर सोडाच, पण एकूण राज्याची आर्थिक स्थिती बघता आता ज्या महिलांना इतर योजनांचे लाभ मिळत आहेत अशा महिलांना केवळ पाचशे रुपयेच आम्ही देऊ, इथपर्यंत आता हे सरकार आलंय. म्हणजे थोडक्यात ही योजना सुरू को-, कोणी केली, कोणाच्या काळात झाली, तर मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या काळात झाली. आज लाडकी बहीण योजना कोणी हायजॅक केली, तशी तिघांनाही याचा फायदा झाला, पण ती कोणाच्या नावावर गेली तर एकनाथ शिंदेंच्या नावावर गेली. आज जर का या योजनेला कुठेही जरी प्रॉब्लेम आला तरी याच्यामध्ये बोट कोणाकडे दाखवता येणार आहे तर अर्थात एकनाथ शिंदेकडे. म्हणजे थोडक्यात एकनाथ शिंदेंना घेरण्याचा पूर्ण प्रयत्न भाजप या महायुती सरकारमध्ये करत आहे. त्यानंतर दोन पालकमंत्री पदाचा जो तिढा आहे तो आत्ताही कायम आहे या क्षणाला जेव्हा मी व्हिडिओ करतोय. नाशिकचं पालकमंत्रीपद आणि रायगडचं पालकमंत्रीपद जे की शिवसेनेकडेच असायला हवं, पण भाजपनी ते दिलेलं नाहीये. भाजपनी रायगडचं पालकमंत्रीपद आदिती तटकरे म्हणजे राष्ट्रवादीला दिलं आणि मग नाशिकचं पालकमंत्रीपद अ, अ, महाजनांकडे, गिरीश महाजनांकडे दिलं, म्हणजे आपल्या स्वतःकडे घेतलं. याच्यावरनं शिंदे नाराज राहिलेत, त्यांनी आपली नाराजी अमित शहांकडे बोलून दाखवली. आत्ता या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आलेली आहे मधल्या काही काळामध्ये, म्हणजे तो वाद चालूच आहे. एक नवीन वाद आला तो म्हणजे ठाण्याच्या महापालिकेवर शिंदेंना त्यांच्याच होम ग्राउंडला घेरायचं आणि त्यांना बॅकफूटवर टाकायचं असा प्लॅन सध्या भाजपमध्ये शिजतोय. पण अर्थात ठाणे महापालिका असेल किंवा मुंबई महापालिका असेल या बाबतीमध्ये भाजप अत्यंत सावधानतेनंच पावलं उचलणार हे नक्की. याचं कारण पहिली गोष्ट, पहिलं लक्ष आहे मुंबई महापालिकेवर. मुंबई महापालिका यंदा म्हणजे त्याच्यावरची जी सत्ता आहे ती यंदा आपल्याकडे आणायचीच हा चंग भाजपनं बांधलेला आहे. ती आता कोणत्याही परिस्थितीत उद्धव ठाकरे गटाकडे जाता कामा नये याबाबतची जी रणनीती आहे ती भाजपनी वर्षा दीड वर्षापूर्वीपासूनच सुरू केलेली आहे. कितीही नाही म्हटलं, हो म्हटलं तरी एकनाथ शिंदेंना या रणनीतीमध्ये उतरावं लागणार, याचा भाग व्हावं लागणार. कारण शेवटी आज एकनाथ शिंदेंचे हात दगडाखाली सापडलेले आहेत, भाजप समोर त्यांना काहीही करता येणार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला बघत तुम्ही मधल्या काळात जेव्हा पालकमंत्री पदाचं वाटप झालं तेव्हा मुंबईचे पालकमंत्री आणि ठालक ठाण्याचं पालकमंत्रीपद कोणाकडे दिलंय तर ते एकनाथ शिंदेकडे दिलंय. का दिलंय तर मुंबईमध्ये जो सामना रंगेल तो एकनाथ शिंदे वर्सेस उद्धव ठाकरे असा तो रंगेल. म्हणजे एकनाथ शिंदेच्या खांद्यावर बंदूक ठेवून महापालिकेची सत्ता कशी काबीज करायची याची ही रणनीती आहे. आता आत्ता या चाचपण्या चालू आहेत. मी तुम्हाला अगदी शुअरली सांगतो की मुंबई महापालिकेमध्ये हे सगळे मिळून एकत्रच लढवतील अशी आत्ता तरी शक्यता आहे. पण मधल्या एक तीन चार दिवसापूर्वी राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची एक भेट झाली. या भेटीमध्ये तर्कवितर्क खूप लढवले गेलेत. असंही म्हटलं जात आहे की या भेटीत असं ठरलेलं आहे किंवा असं ठरतंय, कारण राज ठाकरेंना आपल्याबरोबर घ्यायचंच, राज ठाकरेंची मतं ही विभागता कामा नयेत.
यासाठी भाजप सर्वतरी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून eknath shinde आणि राज ठाकरेंची ही भेट आहे. कदाचित असंही होऊ शकतं eknath shinde आणि राज ठाकरे हे एकत्र येऊन काही जागांवर निव महापालिकेच्या निवडणूक लढवतील. कदाचित भाजप स्वतंत्र पूर्णतः मुंबई महापालिका लढवेल, कारण तितकं नगरसेवक त्यांना उभे करता येतील, तितक्या जागा त्यांना व्यापता येतील आणि मग याच्यातनं जे काही संख्याबळ असेल त्यानुसार एकत्र येऊन महापालिकेवर सत्ता काबीज करता येईल. जर समजा भाजपाला पूर्ण बहुमत मिळालं तर भाजपला या दोघांची सुद्धा गरज राहणार नाही. मग तुम्ही ठाणे काय, अजून इतर महाराष्ट्रातल्या महापालिका काय, याकडे तुम्ही लक्ष केंद्रित करा असं भाजप म्हणू शकतं. पण आत्ता भाजपचं पूर्ण लक्ष मुंबई महापालिका आहे आणि म्हणूनच नीलमताई गोरेंच्या या विधानाकडे आपल्याला बघावं लागतं, कारण हे विधान फार महत्त्वपूर्ण आहे. मुंबई आणि ठाण्यात युती होईल असं आता नीलमताई म्हणालेले आहेत आणि ती होईलही कदाचित, कारण याची चाचपणी सुरू आहे. त्यामुळे मुंबई आणि ठाणे युती होईल, पण उर्वरित महाराष्ट्रामध्ये युती होणार नाही याचे संकेतच नीलमताई गोरेंनी दिलेले आहेत आणि एवढे संकेत देऊन त्या थांबलेल्या नाही आहेत. तर आगामी राजकारणामध्ये सुद्धा पुढे जाऊन काय होईल, कदाचित बरोबर राहतील तिघही जण, कदाचित राहणार नाहीत, असेही संकेत त्यांनी हे बोलून दिलेलं आहे की राजकारण दर तीन दिवसांनी बदलतं, त्यामुळे पुढचा काळ आपण सांगू शकत नाही काय होईल आणि काय नाही. अगदी खरं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये काय होतं हे तर बघणं खूप महत्त्वाचं ठरेलच, पण आता घोडा मैदान दूर नाहीये. पावसाळ्यानंतर महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत आणि त्याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष असणार आहे, कारण या निवडणुका अत्यंत रंजक, अत्यंत अटीतटीच्या अशा या होणार आहेत. सगळा जो घोडेबाजार आहे तो या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर नीलमताई गोरेंचं हे वक्तव्य म्हणून महत्त्वाचं ठरतं. तुम्हाला सुद्धा काय वाटतं, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडलाय का, तुमचं देखील काय मत आहे हे तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.